नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या भूगोल विषयातील लोकसंख्या या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, खालील विधाने पूर्ण करा. यातील पहिलं विधान आहे, जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या टिंबटिंब. पर्याय आहेत कमी होते, वाढते, स्थिर होते आणि अतिरिक्त होते. योग्य पर्याय आहे वाढते. दुसरं विधान आहे, टिंबटिंब वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. पर्याय आहेत 0 ते 14, 14 ते 60, 15 ते 60 आणि 15 ते 59. यातील योग्य पर्याय आहे 15 ते 59. तिसरं विधान आहे, समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार टिंबटिंब घटकावर अधिक अवलंबून असतो. पर्याय आहेत लिंग गुणोत्तर, जन्मदर, साक्षरता, स्थलांतर. यातील योग्य पर्याय आहे साक्षरता. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, खालील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करा. यातील पहिलं विधान आहे, प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, प्रदेशाचे क्षेत्रफळ आणि त्या प्रदेशातील एकूण लोकसंख्या यावरून लोकसंख्येची घनता समजते. दुसरं विधान आहे, साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते. हे विधान योग्य आहे. तिसरं विधान आहे, ज्या प्रदेशातून लोकसंख्येचे स्थलांतर होते त्या प्रदेशातील मनुष्यबळावर विपरीत परिणाम होतो. हे विधान सुद्धा योग्य आहे. चौथं विधान आहे, अधिक आर्थिक सुबत्ता म्हणजे प्रदेशाचा विकास होय. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, एखाद्या प्रदेशाचा विकास ठरवण्यासाठी आर्थिक सुबत्तेबरोबरच आरोग्य आणि शिक्षण यांचाही विचार करावा लागतो. पाचवं विधान आहे, विकसनशील देशांचा मानव विकास निर्देशांक 1 असतो. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, विकसित देशांचा मानव निर्देशांक 1च्या जवळपास असतो. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? उत्तर, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात लिंग म्हणजे पुरुष आणि स्त्रिया, वय ज्यामध्ये शिशु, बालक, कुमार, प्रौढ, युवक, वृद्ध, त्यानंतर कार्यक्षमता, बेरोजगार, कार्यरत गट, अवलंबित गट आणि साक्षरता म्हणजे साक्षर की निरक्षर या बाबी विचारात घेतल्या जातात. तसेच लोकसंख्या ग्रामीण आहे की शहरी हे सुद्धा विचारात घ्यावे लागते.
दुसरा प्रश्न आहे, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घटकांची यादी तयार करा. उत्तर, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे अनुकूल घटक: शेती, कारखानदारी, बाजारपेठ, वाहतूक, नागरीकरण, मुबलक नैसर्गिक साधनसंपत्ती, चांगले हवामान, खनिज संपत्ती. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्रतिकूल घटक: युद्ध, राजकीय अस्थिरता, वंश, रूढी व परंपरा, स्थलांतर, बेरोजगारी, धर्म, प्रतिकूल प्राकृतिक रचना आणि हवामान. तिसरा प्रश्न आहे, लोकसंख्येची घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? उत्तर, लोकसंख्येची घनता जास्त असलेल्या प्रदेशात सुविधांवर ताण येतो. पाणी पुरवठा, दवाखाने, साफसफाई या सुविधा अपुऱ्या पडू शकतात. या अपुऱ्या सुविधांचा तेथील लोकसंख्येच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. शहरी भागात ट्रॅफिकची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तसेच वाढत्या लोकसंख्येच्या प्रदेशात रोजगाराचा तुटवडा सुद्धा निर्माण होऊ शकतो. चौथा प्रश्न आहे, लिंग गुणोत्तर कमी असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या जाणवतात? उत्तर, ज्या ठिकाणी स्त्रियांचे प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त असते त्या ठिकाणी पुरुषांचे रोजगारानिमित्त बहिस्थलांतर जास्त असते. ज्या ठिकाणी स्त्रियांचे प्रमाण कमी असते तेथे स्त्रियांचा जन्मदर कमी असतो. जेव्हा स्त्रियांचे प्रमाण अतिशय कमी होते तेव्हा त्या प्रदेशांमध्ये कौटुंबिक समस्या निर्माण होतात, तसेच गुन्हेगारीतही वाढ होते. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, भौगोलिक कारणे द्या. यातील पहिलं विधान आहे, लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. उत्तर, कोणत्याही देशाच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकासात लोकसंख्या हे संसाधन महत्त्वाचे असते. एखाद्या देशाचा विकास हा तेथील लोकसंख्येचे जीवनमान, जीवनाची गुणवत्ता, तिथे मिळणाऱ्या संधी आणि स्वातंत्र्य यांवर अवलंबून असतो. मानव विकास निर्देशांक ठरवताना प्रदेशाच्या आर्थिक सुबत्तेबरोबरच तेथील लोकांचे आरोग्य, शिक्षण, आनंदीपणा यांच्यातही वृद्धी होणे गरजेचे असते. म्हणून लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन मानले जाते. दुसरं विधान आहे, कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. उत्तर, कार्यकारी लोकसंख्या म्हणजे प्रत्यक्ष काम करणाऱ्या, उत्पादन आणि सेवा पुरवणाऱ्या लोकांचा गट असतो. शिशु, बालके, वृद्ध हे त्यांच्या जीवनासाठी कार्यकारी गटावर अवलंबून असतात. ज्या प्रदेशात कार्यकारी लोकसंख्येचे प्रमाण जास्त असते त्या प्रदेशाचा विकासही झपाट्याने होतो. म्हणून कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो.
तिसरं विधान आहे, वयोगट रचनेचा अभ्यास आवश्यक आहे. उत्तर, वयोगट रचनेच्या अभ्यासामुळे लोकसंख्येचे कार्यकारी आणि अकार्यकारी गटात वर्गीकरण करता येते. या वर्गीकरणाचा उपयोग शासनाला धोरण बनवण्यासाठी होतो. तसेच वयोगट रचनेचा उपयोग भविष्यातील वयोगट रचनेतील गतिमानता समजण्यासाठी होतो. चौथं विधान आहे, साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. उत्तर, समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार हा साक्षरतेवर अवलंबून असतो. साक्षरता हा घटक सामाजिक व आर्थिक प्रगतीचा निर्देशक समजला जातो. साक्षरतेचे प्रमाण अधिक असल्यास देश सामाजिक व आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो. साक्षरतेमुळे सुसंस्कृत व प्रगतशील समाज निर्माण होतो. अशा प्रकारे साक्षरतेचा विकासाशी थेट संबंध असतो. पाचवं विधान आहे, मानवी विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. उत्तर, केवळ आर्थिक सुबत्ता म्हणजे विकास नव्हे, हा विचार आता सर्वमान्य झाला आहे. या धर्तीवर मानव विकास निर्देशांकात आर्थिक विकासाबरोबरच तेथील लोकांचे आरोग्य, शिक्षण यांचे प्रमाण मोजले जाते. लोकांना पिण्याचे स्वच्छ पाणी, राहायला घरे आहेत का, तेथील लोक आनंदी आणि समाधानी आहेत का, यांचाही विचार केला जातो. म्हणून मानवी विकास निर्देशांकामुळे देशातील नागरिकांची खरी प्रगती कळते. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, टिपा लिहा. यातील पहिली टीप आहे लिंग गुणोत्तर. लोकसंख्येची लिंगानुसार स्त्री आणि पुरुष ही सर्वात नैसर्गिक व सहजगत्या लक्षात येणारी विभागणी आहे. लोकसंख्येत दोन्ही घटक सर्वसाधारणपणे समप्रमाणात असणे हे लोकसंख्येचे संतुलन दर्शवते. दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण जास्त असल्यास लिंगगुणोत्तर जास्त आहे असे मानतात, तर स्त्रियांचे प्रमाण कमी असल्यास लिंगगुणोत्तर कमी आहे असे मानतात. दुसरी टीप आहे वयोगट रचना. लोकसंख्येत वेगवेगळ्या वयोगटातील व्यक्ती असतात. त्यांचे वर्गीकरण कार्यक्षम लोकसंख्या आणि अवलंबित गट असे केले जाते. 15 ते 59 या वयातील व्यक्तींच्या गटाला कार्यक्षम गट, तर 14 वर्षांखालील बालके आणि 60 पेक्षा जास्त वयाच्या व्यक्ती अवलंबित गटात मोडतात. 60 वयापेक्षा जास्त वयाच्या व्यक्ती जरी अवलंबित गटात असल्या तरी त्यांचे ज्ञान आणि अनुभव सर्व समाजासाठी उपयुक्त ठरतो. तिसरी टीप आहे साक्षरता. 7 वर्षे वयाच्या पुढील लोकांचे साक्षर आणि निरक्षर असे वर्गीकरण केले जाते. आपल्या देशात व्यक्तीस लिहिता वाचता येत असेल तर तिला साक्षर समजले जाते. साक्षरतेचे शेकडा प्रमाण हे त्या प्रदेशातील लोकसंख्येच्या गुणवत्तेवर प्रकाश टाकते. साक्षरतेचे प्रमाण जास्त असल्यास देश सामाजिक व आर्थिकदृष्ट्या प्रगत होतो.
स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. परिसरातील 5 कुटुंबांचे सर्वेक्षण खालील मुद्द्यांच्या आधारे करा व त्या संदर्भाने सादरीकरण करा असा सोपा उपक्रम दिलेला आहे. दिलेले मुद्दे आहेत लिंग, वयोगट, शिक्षण आणि व्यवसाय. मुलांनो, या सर्वेक्षणासाठी तुम्ही दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे अशा प्रकारचा एक तक्ता बनवा आणि त्यात कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची माहिती भरा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण Loksankhya या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.